नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता संक्रांत जवळ आलेली आहे ना, त्याच्यामुळं तिळगुळाची सगळ्यांना आठवण होती बरं का. तर आपण आज मस्त असा तिळगुळाचा एक नवीन पदार्थ बनविणार आहे. तर अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना खूप खूप आवडतो. त्यासाठी आपण सुरुवात करू. एक वाटी तीळ घेतले तर एक वाटी शेंगदाणे घेतले तर आणि ह्याच छोट्या वाटीने दोन वाट्या गूळ घेतलाय आणि इकडं गव्हाचं पीठ घेतलंय. पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. तेल, तेलाऐवजी तूप टाकलं ना तरी पण चालतं बरं का. मऊ पोळी होती खुसखुशीत. आपण आता हे पीठ मळून घेऊ. छान असं आपलं पीठ मळून झालंय. आपण चपात्याला पोळीला कसं बनवतो तसंच मळून घ्यायचंय आणि आता दहा पंधरा मिनटं भिजून द्यायचंय चांगलं. आपण आता तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊ. तीळ छान भाजले तर काढून घेऊ. आपले शेंगदाणे पण खरपूस भाजले तर आपले तीळ शेंगदाणे गार झाले तर आता ही वाटी भरून गूळ आणि हे तीळ आणि शेंगदाणे पूर्ण बारीक करून घ्यायचं, एक जीव करून. आपण छान असं बारीक करून घेतलंय सगळं. गूळ, शेंगदाणे, तीळ मिक्स करून घेतलंय. पीठ पण आपलं छान भिजलंय. तवा ठेवून घेतलाय चुलीवर. छोटा उंडा घ्यायचा आहे. आपण पुरणाची पोळी कशी बनवतो तसंच बनवायचं, किंवा लाटून जर आपण उंडा करतो ना, लाटून जरी बनवलं तरी चालतं. असं भरून घ्यायचा. अशी अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची. मस्त पोळी लाटून झाली. आपला तवा पण गरम झालाय. थोडंसं तेल सोडून घेऊ. तवा गरम झालाय. पोळी पलटी करून घेऊ. आपण तव्यावरची पोळी भाजूपर्यंत आपण दुसरी पण अशी पोळी लाटून घेऊ. अगोदर अशी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने पण आपल्याला बनवता येते बरं का. एकदम सोप्या पद्धतीने पोळ्या बनवता येतात. आता असा पण उंडा बनवता येतो. मस्त खरपूस भाजून घ्यायची. आपली पोळी छान अशी तयार झाली. दोन्ही बाजूनी पण खरपूस भाजली. आपण आता काढून घेऊ.
दिसते ना छान छान अशा सगळ्या पोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. थोडंसं साईडने तेल लावून घ्यायचंय. खूप छान लागते बरं का ही पोळी खायला. अशा पद्धतीने तूप लावलं ना तरी पण चालतं. गमगम सुगंध सुटलाय आपल्या पोळीचा. आपली ही पण पोळी खमंग भाजली, काढून घेऊ. मस्त अशी झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घेऊ. किती सुंदर टम्म फुगली पा, किती छान अशा टम्म फुगते आणि भाजायला पण खरपूस भाजते, छान लागतात मग अशा खायला खरपूस भाजल्यावर. याच्यामध्ये आपण जास्त सारण वापरलंय त्याच्यामुळे खूप छान पोळ्या लागतात खायला. मी एक पोळी फोडून दाखवते. मस्त कुरकुरीत पण झालेल्या आहेत आणि आतून मऊसूद झालेल्या आहेत.
मंडळी, तुम्ही अशा पोळ्या नक्की बनवत जा बरं का, सगळेजण आवडीने खाते.
मस्त लागतंय खायला.
तर
तर आपण पोळ्यांची चव घेऊन बघू. दर गीता, रामला दे खायला बाई, जरा
रामनी तर आपण बनवत होतो त्याच वेळेस खाल्ल्या बरं का.
हो, राम
राम, कशा झाल्या पोळ्या आपल्या?
छान,
खूप छान झाल्यात बरं का.
गीतांनी नाही चव घेतली अजून. आई कस काय ग
लय छान झाल्या,
दर बाळा, हा दर दर.
खूपच छान झाल्या,
कशी झाली? छान झाली. <laughs>
एकदम छान झालं आता.
गीता, छान झाल्यात ना?
एकदम छान.
सगळेजण असे घरी तिळगुळाच्या पोळ्या बनवून खा बरं का, खूप छान लागतात खायला.
खूप छान आहे आता, खूप छान आहे.
चांगल्या लागतात ना?
आणि आई आता संक्रांत जवळ आलेली नाही का,
हो
सर्वजण आवडीने तिळगुळाचे लाडू बनवतात, अशा पोळ्या बनवतात, बरोबर ना भाग्यश्री?
हो.
हो,
सगळेच आवडीने खातात नाही का?
मग काय.
राम व्यवस्थित जेवा. चला आता तर मंडळी चला, तुम्हाला आजच्या ज्या पद्धतीने भाग्यश्रीने पोळ्या बनवून दाखवलेल्या आहेत ना त्या कशा वाटल्या नक्की कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि मग हो.
आणि सगळेजण बनवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.